लोकांची जुनी वस्ती बदलून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि इमारती उभ्या राहिल्या आहेत. अशा या हरवलेल्या वातावरणात आपली जुनी घरे, आपले लहानपण, गावचे त्यावेळचे वातावरण आणि आपली आपुलकीची माणसे अशा अनेक आठवणींना उजाळा मिळावा या उद्देशाने ऐरोली गावातील कोटकर कुटुंबातील सून प्रज्ञा वैभव कोटकर हिने कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने ऐरोली गावातील एकविरा चौकात असणाऱ्या जुन्या घराची प्रतिकृती ही लाडक्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी साकारली आहे.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा वैभव कोटकर आणि मी इकडे ऐरोली गावातील जो एकविरा चौक आहे त्याचा देखावा आम्ही लोकांनी यावर्षी केला आहे. ह्याच्या मागे संकल्पना हीच होती की इकडे जे जुने लोक आहेत त्यांची जी आठवणी आहेत त्या सगळ्या मला ताज्या करायच्या होत्या आणि सगळ्यांना त्या त्याच्या त्या आनंदाने अजून भरायला येईल आणि त्यांना अजून आनंद होईल सगळं बघून, म्हणून मग आम्ही ही संकल्पना ठेवली होती. त्यासाठी आम आम्ही सगळ्यांनी मिळून, आम्ही सगळे घरातले जेवढे सदस्य सगळ्यांनी मिळून हे केलेलं आहे. हो हो नक्कीच टिकवली गेली पाहिजे. जरी आपल्याकडे जुन्या बिल्डिंगा वगैरे नाही आहेत सध्या, जुनी घरं नाहीत, तरी असं काहीतरी करून आपण त्या सगळ्या जुन्या माणसांच्या आठवणी आपल्यासोबत ठेवल्या पाहिजेत.
समाजसेवक नरेंद्र कोटकर यांचे कुटुंब प्रतिवर्षी गणपती बाप्पाची पूजा अर्चा मनोभावे करत असतात. शिवाय लहान मोठे हे सर्वच गणपती बाप्पाच्या आरतीमध्ये सहभाग घेत सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त करतात. गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा अखंडित करत त्यांनी यंदाच्या वर्षी कोटकर कुटुंबाने जुने ऐरोली गाव दाखवल्याने दर्शनासाठी भाविक देखील मोठ्या प्रमाणात येतात. याविषयी नरेंद्र कोटकर यांनी बोलताना सांगितले.
आज आपण बघितलं तर नवी मुंबई हे शहर पूर्ण कॉन्क्रीट शहर म्हणून कॉन्क्रीटने वि विस्तारलेलं शहर आहे आणि या गावामधली जी घरं आहेत त्याला रूपांतर बिल्डिंगनी रूपांतर आलेलं आहे. आणि जुनी आठवण या ऐरोली गावामध्ये एक जुनी आठवण लोकांना एका हे ही वास्तू बघितल्यानंतर, हे डेकोरेशन बघितल्यानंतर आपलं घर आठवलं पाहिजे, आपली जुनी माणुसकी आठवली पाहिजे. त्यानिमित्ताने हे आम्ही आमच्या घरी डेकोरेशन केलेलं आहे. आपल्याला माहितीच असेल का ऐरोली गाव हा आगरी कोळी पूर्ण वस्ती आहे. या गावामधली लोकं माणुसकीने खूप माणुसकीचे आहेत आणि इथं हा जो समाज आहे हा प्रेमळ समाज आहे, माणुसकीचा समाज आहे. आणि आपल्याला माहिती असेल की या गावामध्ये गणपती उत्सव हा खूप वर्षापासून गणेश मित्रमंडळाच्या माध्यमातून साजरा केला जातो. बहुतेक घरामध्ये गणेश गणपती असतात. काही गणपती दीड दिवसाचे असतात तर काही गणपती पाच दिवसाचे असतात, तर काही घरामध्ये गणपती दहा दिवस असतात. माझ्या घरामध्ये गणपती बाप्पा हा चतुर्थीपासून तर अनंत चतुर्थीपर्यंत दहा दिवसाचा गणपती उत्सव आम्ही साजरा करतो. मला असं वाटतं का जेव्हा गणपती आमच्या घरी येतो तेव्हा आनंदाचं वातावरण असतं. आम्ही सर्व फॅमिली एकत्र असतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हाला इथं दहा दिवसामध्ये मिळतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आम्ही सामुदायिक आमचं सगळे कार्यक्रम होत असतात. बाळा डान्स होत असतो, गाणी होत असतात. आमच्या आगरी कोळ्यांचे जे ज्या महिला असतात त्या वेगळ्या प्रकारचं एक गायन करून ग गणपतीचा उत्सव आम्ही साजरा करत असतो. त्याचप्रकारे आमच्या जे काय मंडळी असतात, आमच्या घरातली लोकं असतात, एक वेगळ्या प्रकारचा समूह जेव्हा एकत्र येतो तेव्हा एकामेकाचा सुसंवाद होतो, वेगळ्या वेगळ्या एकामेकाच्या वि विचारांची देवाणघेवाण होते आणि त्यामुळे गणपती आल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा मॅसेज मी देऊ इच्छितो का एक वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हाला मिळतो. मला असं वाटतं का आपल्याला माहिती असेल का नवी मुंबई आगरी कोळी पूर्ण या प्रत्येक गावामध्ये आगरी कोळी लोकं आहेत आणि आपल्याला माहिती असेल का हे गाव प्रत्येक जे गा मला वाटतं सव्वीस का चोवीस गाव आहे त्या नवी मुंबईमध्ये आणि या गावामध्ये सुरुवातीला इथं सिडकोचं स्थापना झाली बहात्तरला, त्याच्यानंतर बहात्तरनंतर काही नाईंटी फायला इथं महानगरपालिकेचं विस्तारण झालं आणि तेव्हापासून तर या गावा गावामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्याला माहिती असेल का इकडचे जे रस्ते होते पूर्वी हे मातीचे होते आणि ज्या टायमाला महा महानगरपालिका आली तेव्हा एक कॉन्क्रीट शहर म्हणजे रस्तेसुद्धा कॉन्क्रिटीकरण केलं, गटर स्वच्छ झाली. त्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये एक आपली स्वच्छ नवी मुंबई या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते आणि या स्वच्छ नवी मुंबईमध्ये आमचे नवी मुंबईचे आमचे आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून नवी मुंबईचा एक सुंदर आणि स्वच्छ नवी मुंबई याचा विस्तार झालेला आहे.